तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश, मुख्य सूत्रधाराला तमिळनाडूतून अटक, समुद्रातून ड्रग्जची तस्करी झाल्याचा संशय. जळगाव पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. नाकेबंदी दरम्यान एका कारमधून पोलिसांनी तब्बल 64 कोटी 90 लाख रुपये किमतीचे ॲफेटामाइन ड्रग्ज जप्त केले आहे. ॲफेटामाइन ड्रग्ज प्रकरणाचा चौकशीत आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पोलिसांनी भांडाफोड केला आहे. ॲफेटामाइन ड्रग्ज प्रकरणातील मुख्य सूत्रधारास पोलिसांनी तमिळनाडूमधील नागापट्टम जिल्ह्यातील विलुंदामावडी येथून अटक केली आहे. महालिंगम नटराजन असे अटक करण्यात आलेल्या ड्रग्ज माफियाचे नाव आहे. समुद्र वाहतुकीद्वारे ड्रग्जची तस्करी केल्याचा संशय आहे. ॲफेटामाइन ड्रग्ज प्रकरणातील दुसरा आरोपी महालिंगम नटराजन यांचा मुलगा योगेश महालिंगम विदेशात फरार आहे. ड्रग्ज माफिया महालिंगम नटराजन यांचे विलुंदामावडी हे गाव श्रीलंकेच्या समुद्र किनाऱ्यापासून जवळ असल्याने समुद्र वाहतुकीद्वारे ड्रग्जची तस्करी केल्या जात असल्याचा पोलिसांना संशय आहे. अटक करण्यात आलेल्या ड्रग्ज माफिया महालिंगम नटराजन व त्यांची पत्नी विलुंदामावडी येथील माजी सरपंच, तर दुसरा मुलगा ॲलेक्स महालिंगम माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. या प्रकरणात ॲफेटामाइन ड्रग्ज वाहतूक करणाऱ्या कार चालक अब्दुल सय्यद याला यापूर्वीच चाळीसगाव पोलिसांनी अटक केली होती. ड्रग्ज वाहतूक करणाऱ्या कार चालक अब्दुल सय्यद याला एका खेपेसाठी हवाला मार्गे 10 ते 15 लाख रुपये मिळत होते. ॲफेटामाइन ड्रग्ज हे अत्यंत घातक अंमली पदार्थ आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे नाकाबंदी दरम्यान एका कारमधून पोलिसांनी 64 कोटी 90 लाख रुपये किमतीचे ॲफेटामाइन ड्रग्ज हे अत्यंत घातक अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले होते. या प्रकरणाची तपासणी करताना पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. तमिळनाडूमधील नागापट्टम जिल्ह्यातील विलुंदामावडी येथून ड्रग्ज प्रकरणाचे मुख्य सूत्रधार महालिंगम नटराजन यास अटक केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी महालिंगम नटराजन याचा मुलगा योगेश नटराजन हा विदेशात फरार होण्यास यशस्वी झाला आहे. विलुंदामावडी हे गाव श्रीलंकेच्या समुद्र किनाऱ्यापासून जवळ असल्याने जल वाहतुकीद्वारे महालिंगम नटराजन यांच्याकडून परदेशातही ड्रग्ज तस्करी केली जात असल्याचा पोलिसांना संशय आहे.
विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्या ड्रग्ज प्रकरणी मुख्य सूत्रधार याची राजकीय पार्श्वभूमी समोर आली असून महालिंगम नटराजन व त्यांची पत्नी हे विलुंदामावडी येथील माजी सरपंच आहे, तर महालिंगम नटराजन यांचा दुसरा मुलगा ॲलेक्स महालिंगम हा जिल्हा परिषदेचा माजी सदस्य असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात दिल्ली येथील कार चालक असीम अब्दुल सय्यद यास पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. तर देशभर या ड्रग्जची तस्करीचे पाळेमुळे रोवल्या गेल्याचा पोलिसांना संशय आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.